जय महाराष्ट्र मित्र हो, Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्र हो, तुम्ही माझ्यासमोर जी HF होंडी जी बघू शकता, ही HF होंडी पहिलारू कारवड, चार दात. आणि या कारवडीचा खासियत म्हणजे हिचे जे फार्म, ज्या आपण फार्महून ही कारवड आणलेली आहे, त्या फार्मला जवळपास जितक्या गायी आहेत तितक्या गायी 10-12 लिटरच्या प्लस आहेत. म्हणजे एका टायमाचं 12, दोन टायमाचं 25 लिटर, 24 लिटर दुधापर्यंतच्या कॅपॅसिटीच्या गायी आहेत. आणि ही गाय आपल्या फार्मला येऊन आज 2 दिवस झालेले आहेत मित्र. तर ही गाय आज आपण सेलसाठी म्हणजे विक्रीसाठी काढलेली आहे. तर मित्र हो, जर तुम्ही जिथूनही व्हिडिओ बघत असाल तर सर्वात प्रथम मला <clears throat> follow करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. तर मित्र हो, ही जी आहे HF होंडी, ही बघू शकता तुम्ही किती शांत संयमी आहे. हिचे सड तुम्ही बघा, एकदम नॅचरल अशा प्रकारची, जसं की एकदम सुंदर अशी सड, एकदम सुंदर असा कास आहे हिचा. आणि ही आज आपण तुमच्यासाठी सेलिंगसाठी आणलेली आहे. तर मित्र हो, ह्या गायीचे फक्त 8 दिवस राहिलेले आहेत. 8 दिवसामध्ये ही गाय जणेल आणि ह्या गायची किंमत आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. ह्या गायचे तुम्ही दात बघू शकता. या गाय फक्त 4 दात गाय आहे. हिचे तुम्ही दात जर बघायला गेलात तर तुम्हाला मी दात पण दाखवेल. 4 दात फक्त ही कालवड आणि पहिलारू कालवड आहे. उत्तम दुधाची क्वालिटी असणार आहे, उत्तम दूध देणारी गाय असणार आहे. एकदम अशा आपण याच्या पहिले पण अशा भरपूर गाय सेल केलेल्या आहेत, तर त्या गायीचा रिझल्ट एकदम चांगला आहे. तर ही गाय जी आहे ही आज आपण तुमच्यासाठी सेलिंग डीलसाठी आणलेली आहे. मित्रो, जर तुम्ही जिथून कुठून माझा व्हिडिओ बघत असाल तिथून मला कॉल करा, मेसेज करा. हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि मला कळवा. तुम्हाला जिथपर्यंत आपल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तिथपर्यंत तुमची होम डिलिव्हरीपर्यंतची सुविधा आपल्याकडून फ्री आहे. आणि मित्रो, ही गाय आज तुमच्यासाठी आपण फक्त आणि फक्त आपल्या फार्मला आपण घेऊन आलेले आहोत. तर हिची किंमत जी आहे ती हिची किंमत आपण तुम्हाला फार्मला भेट दिल्यानंतर सांगणार आहोत. आणि जे व्यवहारात असते की बाबा 4-2 हजार 5 हजाराचा मागं पुढं काय असेल ते ते आपण तुम्हाला फार्मला भेट दिल्यानंतर कमी करू, त्याच्यातही काही कसलीही शंका नाही. तुम्ही गायचा कास बघू शकता, एकदम लांब झडप आणि मोठी अशी आहे असणारी ही गाय आज आपल्या फार्मला आलेली आहे. तिचा कास बघा तुम्ही, मागूनही हिचा कास दिसत आहे, म्हणजे आवाढव्य कास आणखी लागणार आहे. 8 दिवस बाकी आहेत. तर ही जर गाय तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच मला कॉल करा, मेसेज करा आणि ही गाय तुम्ही तुमच्या फार्मला घेऊन जा. धन्यवाद. आणि तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, फॉलो करा आणि ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून प्रत्येक जनावर ज्याला ॲनिमल लवर असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्याला अशा गायी मिळाल्या पाहिजे. धन्यवाद.